नमस्कार. सगळं होत्याचं नव्हतं झालेलं असतं, सगळं काही फिसकटलेलं असतं. ऐश्वर्याने स्वतःचा गुन्हा कबूल केलेला असतो, त्यामुळे सर्वजण हादरलेले असतात. सारंग तर चांगलाच रडकुंडीला आलेला असतो. काय करावं ते सारंगला कळतच नसतं. या ऐश्वर्याने आपला केसाने गळा कापला हे जेव्हा सारंगच्या लक्षात येतं तेव्हा सारंग ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, मी तुम्हाला या आयुष्यात कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. ऐश्वर्या, तुम्ही असं का वागलात? तुमच्यामुळे फक्त मी माझ्या दादा वहिनीवरती अविश्वास दाखवला. ऐश्वर्या, तुमच्यामुळे मी माझ्या दादा वहिनीला घराबाहेर काढलं आणि ऐश्वर्या, तुम्ही एवढ्या एवढ्या खालच्या पातळीला उतरलात की तुम्ही माझ्या नानांना जिन्यावरून ढकलून दिलात, त्यांना मारण्याचा प्रयत्न केलात. ऐश्वर्या, असं का वागलात तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळालं ऐश्वर्या? मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी, अपेक्षा ज्या माणसांकडून करायची असते ज्या माणसांना आपली गरज असते, ज्या माणसांना खरोखर आपली किंमत असते. अपेक्षा अशा माणसांकडून करायची नसते ज्या माणसांना आपली गरजच नाही, ज्या माणसांना आपली किंमतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, तुमची ही बायको त्याच लायकीची आहे. खरं तर तुमची ही बायको कधीच सुधारू शकत नाही आणि याच गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. पण ऐश्वर्या, आता मात्र मी तुला सोडणार नाही. आणि लगेच जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याच्या हाताला धरून तिला फरफटत घराबाहेर काढतात. आणि तेवढ्यात सयाजीरावने ऐश्वर्याला जेव्हा जानकी ढकलते तेव्हा पकडलेलं असतं. तेव्हा जानकी ऐश्वर्याच्या हातात साडी चोळी देते आणि म्हणते, मी हिला साडी चोळी देऊन हिची पाठवणी करते, परत हिने माझ्या घरात यायची अजिबात हिंमत करू नये. आणि समजा हिने माझ्या घरात यायची हिंमत जरी केली तरीसुद्धा मी या बाईला कायमचं संपवेन, हिची रवानगी थेट जेलमध्ये करेन. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, जानकी, तू हे योग्य करत नाहीस. त्यावेळेला जानकी बोलते, मी काय योग्य करते आणि काय नाही हे माझं मला माहिती आहे. मला चांगलंच कळून चुकलंय काय योग्य आणि काय बरोबर ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा हे असं वागणं योग्य नाही. तेव्हा जानकी बोलते, तुमच्या मुलीने जे काही केलं ते तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही असे कसे काय बोलू शकता? अहो सॉरी सॉरी, मुळात तुम्ही सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील तर आहातच आहात ना. मुळात तुम्हीच तुमच्या लेकीला हे सर्व करण्यासाठी हिंमत दिलीत, तुम्ही तिच्या पाठीशी उभे राहिलात, बरोबर ना सयाजीराव विखे पाटील? कारण कितीही काही झालं तरी तुम्ही त्याच लायकीचे आहात हे मला माहिती आहे. सयाजीराव विखे पाटील, मी तुम्हाला सहजासहजी माफ करणार नाही. तुमच्या मुलीला घ्या आणि इथून चालतं पडा. पण म्हणतात ना, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं. ऐश्वर्या कारस्थानी बाई, ती एवढ्या सहजासहजी स्वतःची हार पचवून घेईल? कधीच नाही. ऐश्वर्याने जानकीच्या नाकावर टिचून घरात शिरण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्याच वेळेला जानकीने ऐश्वर्याला जोरात ढकलून दिलेलं असतं आणि थेट तिने ऋषिकेशला सांगितलेलं असतं, ऋषिकेश लवकरात लवकर, लवकरात लवकर ऋषिकेश, तुम्ही पहिल्यांदा पोलिसांना फोन करा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा आता या मुलीला आपल्याला या घरात तर ठेवायचंच नाही. हिची आपण सरळ मार्गाने पाठवणी करत होतो, पण हिला मात्र तीसुद्धा पाठवणी पचली नाही. आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरीसुद्धा या मुलीला मी जेलमध्ये पाठवणारच. तेवढ्यात तिथे सारंग आलेला असतो आणि सारंग मोठ्यानी जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू अगदी योग्य बोलतेस. जानकी वहिनी मला तुझं म्हणणं पटलंय. जानकी वहिनी खरं सांगू का, तू जे काही वागतेस ते अगदी बरोबर आहे. जानकी वहिनी प्लीज समजून घे, कारण मला तुझं वागणं अजिबात पटत नाही. जानकी वहिनी खरं सांगायचं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तू हिला एवढ्या सहजासहजी माफ का करतेस? जानकी वहिनी या मुलीने जे काही केलंय तिच्या कृत्याची तिला शिक्षा मिळालीच पाहिजे आणि मला तरी असं वाटतं की तिच्या कृत्याची शिक्षा तूच तिला द्यावीस. तेवढ्यात मात्र ऋषिकेशनी पोलिसांना फोन केलेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच ही गोष्ट पोलिसांपर्यंत कशाला नेतेस? जानकी हे सर्व थांबव. खरंच तुझ्या अशा गोष्टींचा त्रास होतो जानकी, नको त्या गोष्टी उगाच ताणू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या गप्प बस.
मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. ऐश्वर्या, तू ज्या पद्धतीने वागते, जी पद्धत अवलंबतेस ती चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तू अशी काही तोंडघशी आपटशील की बस, कितीही काही झालं तरीसुद्धा तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. ऐश्वर्या, लवकरात लवकर इथून निघून जातेस की? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, मी इथून कुठेही जाणार नाही. या घरावरती माझा सुद्धा अधिकार आहे आणि मी या घरातच राहणार. कुणाची हिंमत असेल तर त्याने मला काढून बघावं. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी असं ऐकणार नाही. आणि ऋषिकेशने चक्क पोलिसांना बोलावून घेतलेलं असतं आणि इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब तिथे आल्यानंतर ते लगेच जानकीला मोठ्याने बोलतात, जानकी मॅडम, तुमच्या मिस्टरांनी म्हणजेच ऋषिकेश रणदिव्यांनी फोन केला. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो, मीच फोन केला होता. खरं तर कोर्टात नानांनी साक्ष दिली नाही, पण नानांना दुसरं कोणी नाही तर याच मुलीने जिन्यावरून खाली ढकललं आणि तुम्ही लवकरात लवकर या मुलीला शिक्षा करावी एवढीच काय ती माझी इच्छा. मला खरंच तुमच्या या वागण्याचं अजिबात काहीच कौतुक वाटत नाही. प्लीज इन्स्पेक्टर साहेब, प्लीज तुम्ही यांना अटक करा. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो हे सर्व जर का असं होतं तर तुम्ही तिथेच सर्व गोष्टी क्लिअर का केल्या नाही? तुम्ही जर का तिथेच सर्व गोष्टी क्लिअर केल्या असतात तर हे घडलंच नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी जानकीने ऐश्वर्याला सयाजीला घराबाहेर तर काढलंय, पण सयाजीच्या नांग्या टेचत, ऐश्वर्याच्या जिंजा उपटत तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.